ग्रामदैवत श्री भगवंताच्या वीस तारखेच्या प्रकट दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण सगळेजण एकत्रित झालेलं दरवर्षी प्रमाण याही वर्षी, वर्षी आपल्याला भगवान महोत्सव हा <coughs> थाटामाटामध्ये आपल्याला चालू करायचा आहे आणि हा भगवंत महोत्सव सुरू करत असताना उपस्थित सर्व उपस्थित सर्व भगवंत भक्त आदरणीय ट्रस्टचे अध्यक्ष दादा भगवंत महोत्सव समितीचे अध्यक्ष सुभाष शेठ उपस्थित सर्व भगवंताच्या या ठिकाणी या मंदिरामध्ये उपस्थित असलेले सर्व वारकरी सर्व संत मंडळी माता भगिनी आज या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण हा भगवंत महोत्सव चांगल्या पद्धतीने या ठिकाणी करतोय आणि या ठिकाणी चौदा तारखेला आवशेकर महाराजांचं चक्री चक्री भजनाच्या याच्यातून सुरुवात या ठिकाणी मंदिरातून त्या ठिकाणी होणार आहे आणि पंधरा ते, ते एकवीस हा ग्राउंडवरती हा भगवन महोत्सव या ठिकाणी साजरा होणार आहे आणि मंदिरातही साजरा होणार आहे मंदिरातलं वेळापत्रक मंदिर समिती या ठिकाणी ट्रस्टी करतील बाहेरचं सगळं वेळापत्रक भगवान महोत्सव समिती या ठिकाणी करणार आहे दरवर्षीप्रमाणे बार्शी ही या ठिकाणी पूर्वीच आपल्याला मदत या ठिकाणी प्राप्त झालेली आहे गेल्या वर्षीचे पण काय आपल्याकडं बऱ्यापैकी शिल्लक आहे यावर्षीही हे आपण बरेच आपले काही दानशूर व्यक्तिमत्व असलेली भगवंतावरती भक्ती असलेली बरीच मंडळी या ठिकाणी काही स्पॉन्सर होऊन कोण नाटक करणार आहे कोण कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करणार आहे आदिशबाजी तर आपल्याला शिवशक्ती बँकेच्या माध्यमात होती महाप्रसादाचं आपल्याला मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी केलं आहे आणि प्रत्येक भगवंताचा भक्त या संपूर्ण तालुकावासीय जेवढे आहेत आपले किंवा आसपासच्या मराठवाड्यातून येणारे सगळे भक्त हे सगळेजण आपापल्या परीने या ठिकाणी मदत करतात त्यामुळंच या ठिकाणी अत्यंत दिमागामध्ये हा महोत्सव आपला सुरू होतोय खास करून बांधवांनो या ठिकाणी हा महोत्सव आपण सुरू केला त्यावेळेचे तत्कालीन नगराध्यक्ष सहकारी मित्र कांतानाच्या कारकिर्दीमध्ये हा महोत्सव सुरू झाला त्यानंतर काही का, कारण असतो बंद राहिला परंतु आमचे सहकारी मित्र अडव्होकेट आशिषबाई तांबोळी नगराध्यक्ष झाल्यानंतर पुन्हा एकदा या महोत्सवाने भरारी घेतली कोरोना काळामध्येच सरांनी सांगितल्याप्रमाणे कोरोना काळामध्येच एक दोन वर्ष आपल्याला थांबवलं अखंडपणानं आपण हा महोत्सव करतोय याही वर्षी आपण सगळेजण भगवन भक्त या ठिकाणी यामध्ये सांगून हा भगवन महोत्सव करू आत्ताच रावसाहेबांनी सगळं वेळापत्रक सांगितलेलं आहे पंधरा ते एकोणीस या ठिकाणी नाटक आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम होतील एक दिवस स्थानिक कलाकारांना या ठिकाणी संधी दिली जाईल त्याचबरोबर वीस तारखेला आदरणीय बोदले महाराजांचं कीर्तन या ठिकाणी सकाळी होईल त्याचबरोबर दुपारी बारा ते चार वाजेपर्यंत आ, आपला महाप्रसाद आपला जेवढी काय पंचवीस तीस हजार जेवढे भगवंत भक्त येतात त्याला त्याहून त्या अधिक जरी आले तरी त्याला मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी महाप्रसाद दिला जाईल त्याचबरोबर संध्याकाळी आता उन्हाचा विषय असल्यामुळं ऊन अत्यंत जादा प्रमाणात ऊन असल्यामुळं उन्हामुळं कुठल्या भक्तांना त्रास होऊ नये म्हणून सकाळच्याऐवजी एक पाच ते सात साडेसात वाजेपर्यंत आपण शोभायात्रा आयोजित केलेली आहे आणि शोभायात्रेनंतर या ठिकाणी आरतीचा कार्यक्रम वीस तारखेला होईल मंदिरामध्ये आणि त्याची समाप्ती होईल आणि एकवीस तारखेला शिवशक्ती अर्बन बँकेच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे या या याही वर्षी आतसबाजी होईल अशा रीतीनं हा आपण भगवान महोत्सव अत्यंत थाटामाटामध्ये करतोय आनंदाची बाब म्हणजे आपले मराठवाड्यातून संपूर्ण या पश्चिम महाराष्ट्रातून किंवा राज्यातून किंवा बाहेर राज्यातून या राज्यातून पण येणारे आपले सगळे भक्त आहेत त्या भक्तांना राहण्याकरता जी अडचण होती त्याकरता आपल्याला महाराष्ट्र शासनानं या ठिकाणी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित दादा साहेब या सर्वांच्याच माध्यमातून पालकमंत्री चंद्रकांत दादा यांच्या सगळ्यांच्या सहकार्यातून नऊ कोट रुपयाचा निधी आपल्या बार्शी नगरपालिकेला प्राप्त झालेला आहे त्याचं एक मोठं भक्तिवास आपले एक नंबर शाळेच्या आवारामध्ये बांधतोय त्याचबरोबर जवळपास तीनशे कोट रुपयाचा आपला तीर्थक्षेत्र आराखडा तयार झालेला आहे त्यामध्ये आपलं भगवंत देवस्थानची जी काही शोभा करायची किंवा इथं आणखीनही काही सुशोभीकरण करायचे ते करायचे बारा लिंग आपल्या बार्शीमध्ये मध्ये त्या लिंगाचा सुद्धा जीर्णोद्धार आपण या ठिकाणी करतोय उद्रेश्वर मंदिराचा पण त्यामध्ये करतोय तिथले रस्ते असतील भूसंपादन असल आणखीनही भक्तनिवास असतील किंवा अंडरग्राऊंड लाईटची व्यवस्था असेल या सगळ्या सुखसोयी आपण या तीनशे कोटीच्या माध्यमातून रस्ते असतील किंवा विविध सुखसोयी या ठिकाणी करून आपल्या जगाच्या पाठीवरती मूळ विष्णूचा अवतार असलेलं हे भगवंत मंदिर एकमेव मंदिर आहे या भगवंताच्या अवतारानंतर नंतरच दशा अवतार तयार झाले आहेत अशा या अत्यंत महत्वपूर्ण असल्या आपल्या ग्रामदैवताचं आपण या ठिकाणी सगळेच भक्तजण दरवर्षी एवढ्या उत्साहामध्ये आपण हा कार्यक्रम करता यामध्ये सर्व बार्शी तालुका राज्यातील आसपासच्या सर्व भक्त भगवंत भक्त, भक्त, भक्तांनी या कार्यक्रमाला हजर राहावे या कार्यक्रमाची शोभा वाढावी अशी या ठिकाणी विनंती करतो आणि याचं सगळं संयोजन भगवंत महोत्सव समिती मंदिर समिती आणि बार्शी नगरपालिका आणि आम्हाला पूर्णपणे जाणीव आहे की आचारसंहिता असल्यामुळं ह्याच्यामध्ये आम्ही कुठलंही राजकारणाचा विषय असणार नाही परंतु काही काही जणाला विनाकारण काही कुठाने करायची सवय परंतु कुठलाही आचारसंहितेचा भंग होणार नाही ना ना, काय नाही कुठलंही आमचं त्यामध्ये कधीच फोटो स्टिकर कुठल्याही राजकारणी माणसाचं त्या ठिकाणी नसतंय फक्त भगवंत आणि भगवंत एवढ्याच भगवंताची भक्ती करण्याच्या उद्देशाने आम्ही या ठिकाणी मंदिरामध्ये येतोय आणि या ठिकाणी हा कार्यक्रम सुरळीत पार पाडावा याकरता सर्व दानशूर व्यक्तिमत्वानी या ठिकाणी सहकार्यही करावं अशी नम्रतेची विनंती महोत्सव समितीच्या वतीनं सुभाष शेटवाड्यांच्या वतीनं आदरणीय बुडुकदारांच्या वतीनं आणि बार्शी नगरपालिकेच्या वतीनं या ठिकाणी सर्वांना करतो आणि माझे दोन शब्द संप <stained>